प्राणघातक शस्त्राने वार करून फरारी झालेल्या गुन्हेगाराला हडपसर पोलिसांनी पकडून त्याच्याकडून एक देशी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. विनीत इंगळे असे या गुन्हेगाराचं नाव आहे. हडपसरमधील विशाल झोपडपट्टी येथील मिठाईच्या दुकानाच्या समोर 20 मार्च रोजी रात्री 10:45 वाजता जुन्या वादातून विनीत इंगळे, रोहन गायकवाड आणि त्यांच्या दोन साथीदारांनी दीपक कलादगी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लोखंडी हत्याराने डोक्यावर वार करून गंभीर जखमी केले होते. तेव्हापासून विनीत इंगळे हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी आणि त्यांचे सहकारी 30 जून रोजी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार महेश चव्हाण आणि अभिजित राऊत यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की विनीत इंगळे हा लोहिया गार्डन येथे येणार असून त्याच्याकडे काहीतरी संशयित चीज वस्तू आहे. या बातमीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून विनीत इंगळे याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी कट्टा आणि एक जिवंत काडतूस आढळून आले. त्याच्याविरुद्ध हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे.